नमस्कार मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आपण थोड्याच दिवसापूर्वी मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरी केली. त्यांच्या जीवनातील प्रत्येक प्रसंग हा आपल्यासाठी शिकण्यासाठी आहे. त्या प्रत्येक प्रसंगातून आपण खूप साऱ्या गोष्टी शिकू शकतो आणि यामधीलच काही प्रसंग आपण स्टॉक मार्केट शिकण्यासाठी कशा प्रकारे वापरू शकतो हे समजून घेण्याचा आपण या ठिकाणी एक लहान प्रयत्न करत आहोत. नमस्कार, माझं नाव सूरज आणि आपण पाहत आहात Be Discipline Trader हे आपले यूट्यूब चॅनल, ज्या ठिकाणी आपण स्टॉक मार्केट मराठीमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, महाराज ज्यावेळी लहान होते त्यावेळी ते युद्धनीती, राजनीती या सर्व सर्व गोष्टीचे शिक्षण ते घेत होते. आई साहेब, जिजाऊ साहेब त्यांना रोज संध्याकाळी संतांच्या गोष्टी सांगत, पराक्रमी लोकांच्या गोष्टी सांगत आणि हे सांगितल्यामुळं कशा प्रकारे आदिलशाह, निजाम, मुघल आपल्या जनतेवरती, आपल्या रयतेवरती त्रास देत आहेत, कशा पद्धतीनं ते ते लोकांना लुबाडत आहे, या सर्व गोष्टी बाल शिवाजी यांच्यावरती ते सांगत असत, त्यांना सांगत असत. आणि या सर्व गरीब जनतेला, गरीब रयतेला यामधून बाहेर काढण्यासाठी आपल्याला उभं राहिलं पाहिजे आणि यामधून त्यांना बाहेर काढलं पाहिजे, असं शिक्षण बाल शिवाजी यांना आईसाहेबांनी दिलं होतं. आणि शिवाजी महाराजांनी त्याच वेळी निश्चय केला होता की आपल्याला या जनतेसाठी, या रयतेसाठी काहीतरी करायलाच पाहिजे नाही. त्यावेळी महाराजांनी कारणं सांगितली नाहीयेत की मी वयानं अजून लहान आहे, माझ्याकडे कोणत्याही प्रकारचं काय म्हणतात त्याला, सैन्य, मोठा सैन्य साठा नाहीये किंवा मग मोठमोठे किल्ले नाहीयेत, परंतु जी परिस्थिती आहे त्यावेळी ती परिस्थिती मधून बाहेर जाण्यासाठी इच्छाशक्ती जी पाहिजे ती इच्छाशक्ती महाराजांनी तयार केली होती आणि त्याच्याच जोरावर त्यांनी हे संपूर्ण स्वराज्य निर्माण केलं होतं. मग वेगवेगळे मैदानी खेळ खेळणे असेल, तलवारबाजी, भाला फेक यासारखे शस्त्र चालवणे याचे शिक्षण त्यांनी घेतलं आणि हे सर्व शिक्षण घेऊन त्यांनी वयाच्या 16व्या वर्षी तोरणा हा आपला पहिला किल्ला त्यांनी जिंकला.
आणि तोरणा किल्ला जिंकल्यानंतर त्या तोरणा किल्ल्यामधून त्यांना काही खजिना मिळाला आणि या खजिन्याचा वापर महाराजांनी राजगड हा किल्ला बांधण्यासाठी केला. मित्रांनो, या संपूर्ण प्रसंगाला जर आपण पाहिलं तर यामधून आपण काय शिकू शकतो? स्पेसिफिकली आपण स्टॉक मार्केटसाठी काय शिकू शकतो? तर पहिली गोष्ट की आपल्या आजूबाजूची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमधून आपल्या स्वतःला बाहेर काढण्यासाठी, आपल्या परिवाराला बाहेर काढण्यासाठी आपल्यालाच इच्छाशक्ती बाळगायला पाहिजे. आहे त्या परिस्थितीवरती रडत बसून उपयोग नाही. ती परिस्थिती आपण कशी सुधारू शकतो हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे आणि त्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. दुसरी गोष्ट, आणि या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी कोणत्याही प्रकारच्या शिक्षणाची गरज नसते, फक्त असते गरज इच्छाशक्तीची. तुमच्यामध्ये ती इच्छाशक्ती पाहिजे आहे की मी या परिस्थितीचा सामना करेन आणि ही परिस्थिती मी बदलून टाकेल. मग त्यासाठी काही करावं लागलं, काही शिकावं लागलं, कितीही शिकावं लागलं तरी त्याला पर्याय नाही. दुसरी गोष्ट, ज्यावेळी महाराजांना तोरणा किल्ल्यामधून खजिना मिळाला, तो मिळालेला खजिना त्यांनी आपल्या स्वतःसाठी वापर केला नाही, इतर गोष्टीसाठी खर्च केला नाही. त्यांनी तो मिळालेला खजिना वापर केला आपल्या स्वराज्याला वाढवण्यासाठी, नवीन नवीन किल्ले बांधण्यासाठी. राजगड सारखा त्यांनी किल्ला बांधला. आपण काय करतो त्या गोष्टीत, जर समजा काही कारणास्तव आपल्याकडे पैसे आले तर आपण ते पैसे नको असलेल्या अनावश्यक गोष्टी खरेदी करण्यासाठी वापरतो, खर्च करून टाकतो, भविष्याकडे पाहत नाही. आणि यामुळेच काय होतं, आपल्याला भविष्यामध्ये पैशाची कमतरता पडते. मित्रांनो, आपल्याकडे कोणत्याही मार्गाने आलेले जे पैसे असतात ते पैसे आपल्याला सर्वात प्रथम वाचवले पाहिजेत आणि वाचवलेले पैसे वाढवले पाहिजेत. कारण पैसा जो आहे, जे आपण वापर करत असतो त्याची व्हॅल्यू भविष्यामध्ये महागाई जशी जशी वाढत आहे तर त्याची व्हॅल्यू सुद्धा वाढत जाणार आहे. आणि आज आपण साठवलेला पैसा हा आपल्याला भविष्यामध्ये उपयोगी पडत असतो. त्यामुळे मिळालेला पैसा हा खर्च करू नका. मिळालेला पैसा हा आहे तो कुठेतरी इन्व्हेस्ट करा. तुम्हाला नाही ना स्टॉक मार्केट करत करत ठीक आहे, म्युच्युअल फंडमध्ये टाका, SIP चालू करा. महिन्याला 1000, 2000, 5000 जितकी तुमची शक्यता होईल तेवढ्या, जेवढी तुमची क्षमता आहे तेवढ्या क्षमतेचे पैसे सेव्हिंगला टाका. म्हणजे काय होईल, तुमचा पैसा वाचेल, वाचलेला पैसा वाढेल. आणखीन एक गोष्ट होते की कुठेतरी आपण पैसा सेव्हिंग केलेला असतो, बचत केलेला असतो आणि त्यामधून काही आपल्याला उत्पन्न मिळत असतं. काही पैसा काही लहान पैसा मिळत असतो. तर अशा प्रकारे आपल्याला आपण केलेल्या इन्व्हेस्टमेंटमधून काही पैसा मिळत असेल तर तो पैसा आपण खर्च करू नये. तर प्रॉफिटमधून मिळालेला काही जो पैसा असेल तर तो पैसा सुद्धा आपण रिइन्व्हेस्ट केला पाहिजे, ज्यामुळं तो पैसा सुद्धा आपल्याला पैसे वाढवण्यासाठी काम करत राहील. तर महत्त्वाचा हा एक विषय आहे की आपण पैसा वाचवला पाहिजे, वाचवलेला पैसा वाढवला पाहिजे. महाराजांच्या जीवनातील सर्वात महत्त्वाचा एक मुद्दा मी आपल्याला सांगू इच्छितो, तो जीवनातील प्रसंग म्हणजे पुरंदरचा तह. आता या पुरंदरच्या तहाची पार्श्वभूमी काय आहे मित्रांनो, थोडं मी सांगतो की ज्यावेळी महाराजांनी जानेवारी 1664 रोजी सुरतेची लूट केली. आता ही सुरतेची लूट काय केली होती, तर स्वराज्य निर्मितीसाठी लागणारा जो पैसा होता तो पैसा आणि मोगलांनी आपल्या जनतेवरती केलेल्या आक्रमणामुळे जी झालेली वाताहात आहे ती वाताहात भरून काढण्यासाठी महाराजांनी सुरतेवरती चढाई केली व तेथील जे हिऱ्याची बाजारपेठ आहे ती बाजारपेठ लुटून त्यामधील जो पैसा होता तो आपल्या स्वराज्यामध्ये आणला. परंतु त्यावेळी सुरत ही होती ही मुघलांच्या ताब्यात होती आणि साहजिक आहे महाराजांनी सुरतेवरती सुरतेची लूट केली म्हणजे याची जबाबदारी मुघलांनाच स्वीकारावी लागणार होती. आणि त्याचमुळं औरंगजेबाने त्यांच्याकडे सर्वात चांगला योद्धा मिर्झा राजे जयसिंग या सरदारांना शिवाजी महाराजांच्या वरती कंट्रोल करण्यासाठी किंवा त्यांना त्यांच्यावरती हे करण्यासाठी काय म्हणतात त्यांना त्याचा बदला घेण्यासाठी मिर्झा राजे जयसिंग यांना पाठवलं. आणि मिर्झा राजे जयसिंग हे मार्च 1665 रोजी त्यांनी पुण्यामध्ये आले आणि पुण्यामध्ये येऊन त्यांनी पुरंदरला वेढा घातला, पुरंदर किल्ल्याला वेढा घातला. आता मिर्झा राजे जयसिंग हे खूप मोठे योद्धा होते आणि राजनीतीमध्ये सुद्धा ते तरबेज होते. त्यांनी ओळखलं होतं की महाराजांना जर आपल्याला कंट्रोल करायचं असेल तर सर्वप्रथम पुरंदरच्या किल्ल्याला कंट्रोल केला पाहिजे, कारण तिथून सर्व हालचाली मोठ्या होत असाव्यात. आणि मिर्झा राजे जयसिंग ज्यावेळी चढाई करून आले होते तर त्यावेळी ते आपल्यासोबत म्हणजे मोगलांनी त्यांना खूप सारे सैन्य हे दिले होते आणि त्या सैन्याच्या पुढे महाराजांचे सैन्य हे अगदी लहान होते. आणि या परिस्थितीमध्ये काय झालं की 31 मार्च 1665 रोजी पुरंदरला युद्ध चालू झाले आणि या युद्धामध्ये मुरारबाजी हे आपले जे सरदार होते या सरदारांना वीरमरण आले त्या ठिकाणी आणि पुरंदरचा किल्ला हा मिर्झाराजे जयसिंग सरदार यांनी घेतला आणि त्यांच्या बरोबर आलेल्या दिलेर खान नावाच्या सरदारांच्या ताब्यात आपला पुरंदरचा किल्ला गेला. आता या ठिकाणी पुरंदरचा किल्ला ज्यावेळी मोगलांच्या ताब्यात गेला, मिर्झाराजे जयसिंग यांच्या ताब्यात गेला, तर त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी पूर्ण जी परिस्थिती होती या परिस्थितीचा अभ्यास केला आणि त्यानंतर मग काय केलं की पुरंदरचा तह करण्याचे महाराजांनी मान्य केलं आणि तो 11 जून 1665 रोजी महाराज व मिर्झा राजे जयसिंग यांच्यामध्ये 22 फूट लांबीच्या कागदावरती पुरंदरचा तह लिहिला गेला, जो आज सुद्धा बिकानेरच्या एका म्युझियम मध्ये आपल्या सर्वांना पाहायला मिळू शकतो. मग या पुरंदरच्या तहामध्ये काय लिहिले, काय कोणत्या अटी घातल्या गेल्या होत्या, तर हे आपण थोडं पाहून घेऊया. तर त्यामध्ये पहिली अट होती की महाराजांच्या कडील 23 किल्ले व 4 लाख होनाचे उत्पन्न होईल इतका प्रदेश हा महाराजांनी मोगलांना द्यावा. म्हणजे 23 किल्ले आणि 4 लाख होनाचा उत्पन्न होईल इतका प्रदेश हा महाराजांनी मोगलांना द्यायचा आणि महाराजांच्याकडे फक्त 12 किल्ले शिल्लक राहतील आणि 1 लाख होनाचा प्रदेश फक्त महाराजांच्याकडे शिल्लक राहील आणि बाकीचे सर्व हे मोगलांना दिले जातील. दुसरी अट होती की ज्या ज्यावेळी मोगलांना गरज पडेल त्यावेळी महाराजांनी आपले सर्व सैन्य घेऊन हे मोगलांच्या समर्थनात त्यांच्या मदतीला कधी बोलवेल त्यावेळी जायचंय. ही दुसरी अट त्यामध्ये घातली गेली होती. तिसरी अट होती की महाराजांना भेटीसाठी आग्र्याला जावं लागणार होतं. चौथी अट होती की ज्यावेळी हा तह करण्यात आला त्यावेळी संभाजी महाराज हे अवघे 9 वर्षाचे होते आणि अशा या लहान 9 वर्षाच्या संभाजी महाराजांना जोपर्यंत हा तह पूर्ण होत नाही तोपर्यंत ओलीस राहावं लागणार होतं. बघा मित्रांनो की अशा म्हणजे जवळपास सर्व गोष्टी या महाराजांच्याकडून काढून घेऊन मोगल हे त्यांना कुमकुवत करण्याचा प्रयत्न करत होते आणि त्यावेळी मोगलांच्या मते पुरंदरचा तह हा महाराजांच्या जीवनातील सर्वात मोठा पराभव होता. कारण ज्या त्यांच्याकडे जे काही होतं त्यातला बऱ्यापैकी भाग हा मोगलांनी स्वतःकडे काढून घेतला होता. परंतु परिस्थिती पाहून त्या ठिकाणी महाराजांनी युद्ध केलं असतं तर त्या ज्या समोर जितकं सैन्य होतं त्या सैन्यामध्ये टिकाव लागेल का न लागेल या गोष्टी शंकास्पद होत्या. मग या सर्व गोष्टीमुळं आपल्या जनतेवरती, रयतेवरती सुद्धा त्रास खूप मोठा होऊ शकला असता. याचा सर्व बाबीने विचार करून महाराजांनी या सर्व तहामधील अटी मान्य केल्या होत्या. परंतु ही अट मान्य केल्या होत्या म्हणजे फक्त ते ती वेळ मारून नेण्यासाठी त्या गोष्टी त्यांनी मान्य केल्या होत्या. स्वराज्य वाचवण्यासाठी महाराजांनी या सर्व गोष्टी मान्य केल्या होत्या. दोन पावलं पाठीमागं राहण्याचं त्यांनी हा एक पाठीमागं म्हणजे पुढे उडी मारण्यासाठी पाठीमाग दोन पावलं यायला पाहिजे या गोष्टीचा विचार करून त्यांनी या गोष्ट पूर्णपणे त्यांनी मान्य केला होता. परंतु पुढे काय झालं की महाराजांनी अवघ्या पुढच्या थोड्याच वर्षामध्ये मोठी भरारी घेतली आणि आपल्या स्वराज्यामध्ये 350 पेक्षा जास्त किल्ले जोडले गेले आणि काय झाली, स्वराज्य वाढीला लागलं, स्वराज्याची मोठी वाढ झाली. तर मित्रांनो, हा इतका जीवन प्रवास जो त्यांच्या पुरंदरच्या तहामध्ये इतक्या गोष्टी आपण चर्चा केलो, तर ह्यामध्ये आपल्याला शिकायचं काय आहे की काही वेळा आपल्याला गोष्टी वाटत असतात की आपल्या मनाप्रमाणे घडणार नाहीत, घडत नाहीत, तर त्यावेळी निराश व्हायचं नाहीये. त्यावेळी दोन पावलं पाठीमागं जायचं आहे. काही वेळा आपला पैसा लॉस होत असतो, काही वेळा वेळ निघून जात असते, काही वेळा आपल्याला शिकायला आपण म्हणालो की आपण शिकण्याचा प्रयत्न करत आहोत पण तो आपल्याला शिकायला जमत नाहीये, तर गडबडीत कोणताही निर्णय घ्यायचा नाहीये. थोडंसं शांत डोक्याने विचार करायचा आहे, शांत गोष्टी डोकं शांत ठेवायचं आहे आणि दोन पावलं पाठीमागं जाऊन काय चुकत आहे, काय करू शकतो याचा अंदाज घ्यायचा आहे. सर्व कॅपिटल आपले एकाच ट्रेडिंगमध्ये लावायचं नाही, लॉस मोठा होऊ शकतो. यासारख्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला शिकायच्या आहेत आणि हे सर्व गोष्टी आपण शिकलो तर आपण भविष्यामध्ये चांगल्या प्रकारचं काम करू शकतो. काही वेळा आपल्या परिस्थिती आपल्या नियंत्रणात नसते. जे मार्केटमधील सेंटिमेंट्स आहेत, तुम्ही कितीही चांगला अभ्यास केला स्टॉक मार्केटमधील आणि मार्केटमध्ये सेंटिमेंट खराब आहे, काही ठिकाणी युद्धाची परिस्थिती निर्माण झाली आणि तुम्ही एखादा स्टॉक बाय केलेला आहे, तर तो त्या परिस्थितीमुळे तो स्टॉक खाली पडणार आहे, त्यामध्ये तुमची चूक नाहीये. परंतु त्यावेळी आपल्याला स्टॉप लॉस घेऊन बाहेर शांत बसता आलं पाहिजे, ती परिस्थिती निवळण्याची वाट पाहायला पाहिजे आणि ज्यावेळी ती परिस्थिती निवळेल, शांत होईल, त्यावेळी पुन्हा आपल्याला स्टॉक मार्केटमध्ये काम करायला उतरायचं आहे. तर हा एक जीवन प्रवास महाराजांच्या जीवनातील आहे जो आपण खूप महत्त्वाचा आहे आणि त्यामधून आपण प्रत्येकानं गोष्ट शिकलीच पाहिजे की परिस्थिती आपल्या हातात काही नसेल तर त्यावेळी थोडंसं शांत राहा आणि संयमानं काम घ्या. दुसरी एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे की प्लॅन बी म्हणजे काय, तर ज्यावेळी महाराजांनी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला, ज्यावेळी महाराजांनी प्रतापगडावर अफजल खानाला भेटायला जाण्याचा विचार केला होता, तर त्यावेळी महाराज असेच गेले होते का? नाही. त्यांना माहिती होतं की आपण अफजल खानाला भेटायला जात आहोत तर ते हा अफजल खानाची वृत्ती काय आहे, कशा प्रकारे तो कूटनीती करून लोकांना मारतो याचा अभ्यास त्यांनी केला होता. आणि त्यामुळेच भेटायला जात असताना त्यांनी शिरेतोप घातला होता, चिलखत घातलं होतं, वाघ नक्या हातामध्ये घेऊन ते भेटायला गेले होते. म्हणजे जर चांगल्या पद्धतीने बोलाचाली झाल्या, वाटाघाटी झाल्या तर ठीकच आहे, परंतु जर त्या पद्धतीनं काही झालं नाही, काहीतरी दगाफडका होण्याचा प्रयत्न झाला तर आपण सावध राहिलं पाहिजे, आपण स्वतःचं संरक्षण केलं पाहिजे. आणि यालाच आपण प्लॅन बी म्हणतो. प्लॅन बी म्हणजे आपल्या मनाच्या उलट काही गोष्टी घडल्या ज्या आपल्या हातात नसतील तर त्याला सुद्धा आपण कसे तोंड देऊ शकतो. आता आपण हा भाग आपण स्टॉक मार्केटला कसं लागू शकतो की स्टॉप लॉस. आता स्टॉप लॉस म्हणजे काय आपल्याला माहित आहे की जर समजा मी एखादा शेअर्स खरेदी करत आहे आणि खरेदी केल्यानंतर तो शेअर्स वरती जावं ही माझी आशा आहे, हा माझा अभ्यास आहे, बरोबर आहे. परंतु काही कारणास्तव तो वरती जाईलच असं नाहीये. जर तो तिथून खाली आला, माझ्या विरुद्ध दिशेने जाण्याचा प्रयत्न होऊ लागला तर मला लॉस होऊ शकतो, मला तोटा होऊ शकतो. तर त्यावेळी मी काय केलं पाहिजे, हा प्लॅन बी माझ्याकडे तयार पाहिजे आहे. आणि हा कधी तयार पाहिजे, आपण तो घेण्याच्या पूर्वीच आपल्याकडे तो प्लॅन बी तयार पाहिजे आहे की जर हा स्टॉक माझ्या विरुद्ध चालायला लागला तर मी त्यामधून किती रुपयाला तोटा घेऊन बाहेर पडेल, याला आपण म्हणतो स्टॉप लॉस. तर हा स्टॉप लॉस किंवा प्लॅन बी हा महाराजांनी निवडला होता आणि त्यावरती त्यांनी काम पण केलं. मग काय झालं की महाराज व अफजल खान यांची भेट झाली. भेट झाल्यानंतर ज्या पद्धतीने ठरवले होते त्या पद्धतीने दगाफटका सुद्धा झाला आणि महाराजांनी वाघनख्याचा वापर केला आणि अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला. महाराजांनी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढल्यानंतर ज्यावेळी परत जात होते त्यावेळी आपल्या महाराजांच्या बरोबर असलेले संभाजी कावजी हे पुन्हा परत पाठीमागे गेले आणि त्यांनी अफजल खानाचं मुंडकं कापलं आणि ते मुंडकं कापून घेऊन आले. परंतु त्याच्या पुढे पण एक गोष्ट आहे की ज्यावेळी या संभाजी कावजी आणि अफजल खान पूर्ण मेला आहे का हे कन्फर्मेशन करण्यासाठी गेला होतं, तेच संभाजी कावजी काही कारणास्तव मोगलांना जाऊन मिळाले आणि मोगलांना जाऊन मिळाल्यानंतर त्यांच्यामुळं आपल्या स्वराज्यावरती धोका होऊ लागला त्यांच्या काही गोष्टीमुळे. तर त्यावेळी महाराजांनी आपल्याकडे असणाऱ्या सरनोबत प्रतापराव गुजर यांना सांगून संभाजी कावजी यांना ठार मारले. आपलेच सरकारी जे आपल्या आपल्यासोबत लहानाचे मोठे झाले, स्वराज्य वाढवायला मदत केली, महाराजांच्या वरती आलेले काही घाव त्यांनी स्वतःवरती झेलले असे काही सवंगडी, असे संभाजी कावजी हे ज्यावेळी मोगलांना मिळाले आणि स्वराज्याच्या विरुद्ध काम करण्याचा त्यांनी प्रयत्न केला, त्यावेळी महाराजांनी त्यांना सुद्धा मारलं. आता या गोष्टीतून आपण काय शिकून घेऊया? आपल्याला कितीही आपल्याला वाटेल चांगला स्टॉक आहे, तो वरती जाणार आहे, भविष्यामध्ये खूप चांगला आपल्याला प्रॉफिट मिळवून देणार आहे, आपल्या भूतकाळामध्ये सुद्धा त्या स्टॉकनं आपल्याला खूप चांगला प्रॉफिट मिळवून दिलेला असला आणि जर त्यामुळं आणि तो स्टॉक काही कारणास्तव आता सध्या आपल्याला लॉसमध्ये घेऊन जात असेल किंवा त्यामुळं आपला लॉस होत असेल तर त्याला माफी नाही. जर त्याला सुद्धा त्याच वेळी ज्यावेळी आपल्याला वाटेल की या स्टॉकमुळं आपल्या कॅपिटलला, आपल्या पोर्टफोलिओला धोका निर्माण होत आहे, त्याच वेळी त्या स्टॉकला सुद्धा तिथेच थांबवलं पाहिजे, त्याला तिथेच कापलं गेलं पाहिजे आणि त्यामध्ये जी काही प्रॉफिट असेल तर प्रॉफिट बुक केलं पाहिजे किंवा जो लॉस आहे तो लॉस बुक करून त्यामधून बाहेर पडलं पाहिजे. हा सुद्धा आपण महाराजांच्या जीवनामधून एक संदेश घेऊ शकतो. मित्रांनो, तर हे काही प्रसंग होते की ज्याचा मला वाटलं की ह्या स्टॉक मार्केटशी आपण या प्रसंगातून काही शिकू शकतो, असे प्रसंग मी आपल्या पुढे मांडले. खरोखरच जर काही माझ्याकडून अनावधान चुकलं असेल तर माफ करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, व्हिडिओच्या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, आपल्या मित्रांच्या बरोबर शेअर करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक देतो ज्या ठिकाणी आपण अशाच प्रकारचे चर्चा करत असतो आणि ती व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी लिंकवरती क्लिक करून जॉईन व्हा. धन्यवाद.